राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते आज ठाण्यात प्रतितुळजापूर मंदिरात देवीची पूजा करण्यात आली. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पुढाकाराने हे मंदिर बांधण्यात आले. शरद पवार आणि प्रतिभा पवार यांच्या हस्ते या ठिकाणी अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा करण्यात आली आहे. त्यावेळी शरद पवार यांना पहलगामबाबत प्रश्न विचारण्यात आले, त्यावर त्यांनी उत्तर दिलं. तसंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का यावरही त्यांनी उत्तर दिले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येतील का असं विचारलं असता शरद पवार यांनी दोन कुटुंब एकत्र येत असतील तर चांगली बाब आहे, परंतु आजचा दिवस वेगळा असून आज राजकारणावर काही भाष्य नको असं शरद पवार यांनी सांगितलं. काही दिवसांपूर्वी त्यांनी या प्रश्नावर उत्तर दिलं होतं. तसंच शरद पवार यांना पहलगाम याबाबतही महत्त्वाचं भाष्य केलंय. पहलगाममध्ये जे झालं तो देशावरचा हल्ला आहे. या हल्ल्यात धर्म, जात, पात आणि भाषा या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत. देशवासीय म्हणून कशाचीही अपेक्षा न करता आपल्याला एकत्र यावं लागेल. देशाचे पंतप्रधान आणि अन्य सहकारी हे यासंबंधी जे उपाययोजना करतील त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. हीच भूमिका आमची आहे. पहलगाम प्रश्न विशेष अधिवेशन बोलवण्याची जी मागणी केली आहे ती योग्यच असून, कारण पहलगाम प्रश्नी संपूर्ण देश एक आहे. कुठलेही पक्ष सरकारच्या भूमिकेच्या विरोधात नाहीत हे दाखवण्यासाठी हे विशेष अधिवेशन घेणं उपयुक्त ठरेल असंही शरद पवार यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये 22 एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी हल्ला करून या हल्ल्यात तब्बल 26 पर्यटकांचा मृत्यू झाला, तर अनेक जण गंभीर जखमी झाले. या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. तसंच जगानं या हल्ल्याचा निषेध केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीत उच्चस्तरीय बैठक पार पडली. या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याला पूर्ण स्वातंत्र्य दिलं असल्याची माहिती समोर आली आहे. तसंच काही मंगळवारी मल्लिकार्जुन खरगे यांनी पहलगाम प्रकरणी विशेष अधिवेशन बोलवा अशी मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहून केली होती. त्यावर शरद पवार यांनी असं अधिवेशन बोलवणं हे उपयुक्त ठरेल असं सांगितले. यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शरद पवार आणि प्रतिभा पवार यांचं स्वागत केलं. या कार्यक्रमाप्रसंगी माजी गृहमंत्री अनिल देशमुख, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार मिलिंद नार्वेकर, खासदार सुरेश म्हात्रे, माजी खासदार राजन विचारे आणि अन्य मान्यवर पदाधिकारी, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि भाविक भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि आता आपण पवित्र प्रांगणामध्ये आहोत. या पवित्र प्रांगणामध्ये राजकारण आणू नका, राजकीय प्रश्न आणू नका. कोण कुटुंब एकत्र येत असेल तर आनंद आहे, परंतु त्यासंबंधीचं भाष्य करण्याचा आता प्रसंग नाही. शहीद झाले त्यांनी ही देशाच्यासाठी किंमत दिलेली आहे आणि म्हणून इथं धर्म, जात, पात, भाषा या गोष्टी आणायच्या नाही. आज भारतीयांच्यावर हल्ला कुठल्या शक्तीचा होत असेल तर देशवासीय म्हणून कशाची अपेक्षा न करता आपल्याला एकत्र राहावं लागेल. मी जाहीरपणाने सांगितलं की देशाचे प्रधानमंत्री आणि अन्य सरकारी यासंबंधी जी जी काही उपाययोजना करत असतील त्याला पूर्ण सहकार्य आम्हा सगळ्यांचं आहे आणि तशा प्रकारचं वक्तव्य सर्व पक्षीय समाजाद्वारे त्या सभेमध्ये आमच्या प्रतिनिधींनी केले आणि ती भूमिका घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
वाटामध्ये हा फरक आहे असा टोलाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी लगावला. ठाणे शहरातील नौपाडा परिसरात काही दिवसांपूर्वी एका रात्रीत 4 महिलांच्या गळ्यातील सोनसाखळ्या चोरल्या गेल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणाचा तपास ठाणे क्राईम ब्रांचकडून सुरू होता. तपासादरम्यान मिळालेल्या माहितीनुसार या साखळी चोराच्या घटनेत सहभागी असलेला आरोपी सलमान फिरोज खान हा मुंबईतील बांद्रा परिसरात वास्तव्यास असल्याचं समोर आले. ठाणे गुन्हे शाखेच्या पथकानं लगेच कारवाई करत बांद्रा येथून आरोपीला अटक केली. आरोपी सलमान खान यानं पोलीस तपासात तो पहिले सुनसान आणि एकट्या असलेल्या ठिकाणी रेकी करायचा, त्यानंतर रस्त्यानं एकट्या चालणाऱ्या महिला आणि वृद्ध महिलांना लक्ष्य करत बाईकवरून गळ्यातील साखळी उरबाडून फरार व्हायचा असं सांगितलं. आरोपीच्या विरोधात मुंबई, ठाणे आणि आजूबाजूच्या पोलीस ठाण्यांमध्ये एकूण 9 पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी आरोपीकडून 5 सोन्याचं मंगळसूत्र आणि इतर 4 सोन्याचे दागिने असा एकूण 10 लाख रुपये किमतीचा ऐवज जप्त केलाय. ठाणे गुन्हे शाखेनं तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. आरोपीवर पूर्वीपासून अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात चोरीचा ऐवजही जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे आणि आणखीन गुन्ह्यांची माहिती लवकरच समोर येईल असे ठाणे जिल्हा गुन्हे शाखेचे अमरसिंग जाधव यांनी सांगितलं.
यापूर्वी 4 गुन्हे दाखल आहेत मुंबई येथे, अंधेरी, सांताक्रूज, मुलुंड, खार. अद्याप जो तपास झालेला आहे त्याच्यामध्ये त्यानं सदरचे 6 गुन्हे हे स्वतः एकट्याने केल्याचे निष्पन्न झाले आहे आणि 3 गुन्ह्यामध्ये तो त्याच्या साथीदारा बरोबर मिळून आल्याचं किंवा तपासात निष्पन्न झालेलं आहे.
सर, कुठल्या कारणासाठी हा गुन्हे करत होता? स्वतःच्या ऐशमाईश?
यापूर्वी तो मोबाईल स्नॅचिंग किंवा छोट्या मोठ्या चोऱ्या करत होता, परंतु त्यानंतर आता जे चौकशीमध्ये निष्पन्न झाले, तपासात निष्पन्न झालं, त्यामध्ये त्यांना सोनसाखळी चोरीचे एकूण 9 गुन्हे केल्याचे उघडकीस झालेलं आहे. त्यानं चोरी केलेला मुद्देमाल किंवा सोनं ज्या सोनाराकडे किंवा ज्याला कोणाला विकलेलं आहे त्या अनुषंगाने देखील आम्ही पुढचा तपास करत आहोत.
हा इराणी त्यांचा संबंध होता.
ते अजून तपासामध्ये निष्पन्न झाले नाही, पुढे तपास होईल त्याचा.
सर, आरोपी वारंवार सोनसाखळी चोरी असेल, मोबाईल चोरी असेल असे गुन्हे करत आहे वेगवेगळ्या.
ठाणे महानगरपालिकेला स्टेम प्राधिकरणाकडून होणारा पाणी पुरवठा शुक्रवारी 2 मे रोजी सकाळी 9 ते शनिवारी 3 मे रोजी सकाळी 9 वाजेपर्यंत बंद राहणार आहे. या काळात ठाणे महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेचं नियोजन करून पूर्ण 24 तास पाणीपुरवठा बंद न ठेवता टप्प्याटप्प्याने एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन करण्यात आले. परिणामी शुक्रवारी 2 मे रोजी सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत घोडबंदर रोड, पातलीपाडा, बाळकुम, ब्रह्मांड, पवारनगर, कोठारी कंपाऊंड, डोंगरीपाडा, वाघबीळ या भागात पाणीपुरवठा बंद राहील. तर शुक्रवारी 2 मे रोजी सकाळी 9 वाजल्यापासून शनिवारी 3 मे रोजी सकाळी 9 वाजेपर्यंत Samtanagar, Ritu park, Siddheshwar, Eternity, Johnson, jail Saket, Uthalsar, Retibandar, Kalwa आणि मुंब्रा येथील काही भाग येथे पाणीपुरवठा बंद राहील. शटडाऊनच्या काळात स्टेम प्राधिकरणाकडून योजनेमधील दैनंदिन देखभाल आणि दुरुस्तीची कामं आणि चेने येथे जलमापक बसवण्याचं काम करण्यात येणार आहे. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबानं पाणी पुरवठा होईल याची कृपया नागरिकांनी नोंद घ्यावी. या पाणी कपातीच्या कालावधीत पाणी काटकसरीनं वापरून सहकार्य करावं असं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आले. डॉक्टर काशिनाथ घाणेकर नाट्यगृहात एका लग्नाची पुढची गोष्ट आणि असेन मी नसेन मी या नाटकाच्या तिकिटाच्या पहिल्या 2-3 रांगात तिकीट खिडकी उघडण्यापूर्वीच बुक होण्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. या प्रकाराची काही नाट्यरसिकांनी भाजपचे माजी गटनेते नारायण पवार यांच्याकडे तक्रार केली आहे. रामगणेश गडकरी रंगायतन नाट्यगृहाचं नूतनीकरण सुरू असल्यामुळे हिरानंदानी मेडोज येथील काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात मराठी नाटकांचे प्रयोग होत आहेत. नाट्यगृहाच्या नियमानुसार प्रयोगाच्या 4 दिवस आधी नाट्यगृहातील पहिल्या 5 रांगांचे तिकीट विक्री सुरू होते.
तर मागील रांगांमधील तिकीट फोन बुकिंग आणि ऑनलाईन पद्धतीने विक्री केली जातात. त्यानुसार 30 एप्रिल रोजी होणाऱ्या एका लग्नाची पुढची गोष्ट आणि 1 मे रोजी होणाऱ्या असेन मी नसेन मी या नाटकाची तिकीटं काढण्यासाठी पाचपाखाडीतून काही नाट्यरसिक पुढील रांगेतील तिकीट मिळवण्यासाठी सकाळी 7-7:30 नंतर पोहोचले. सकाळी 8:30 वाजता दोन्ही नाटकाच्या बुकिंगसाठी खिडकी उघडल्यावर पहिली ते चौथीपर्यंतच्या रांगेतील मध्यवर्ती ठिकाणची तिकीटं बुक झाल्याचं त्यांना सांगण्यात आलं. दोन्ही नाटकाच्या बुकिंग खिडकीवर अशी स्थिती होत होती. त्यावेळी काही रसिकांनी विचारणा केल्यावर एका लग्नाची पुढची गोष्टची तिकीटं दामले यांनी गेस्टसाठी ठेवली असल्याचं सांगण्यात आलं. तर असेन मी नसेन मी या प्रयोगाची पहिल्या 2-3 रांगातील तिकीटं फोन बुकिंगवर बुक झाल्याचं स्पष्ट करण्यात आलं. प्रत्यक्षात नियमानुसार फोन बुकिंगच्या माध्यमातून 6व्या रांगेतील तिकीटं बुक केली जात असल्याचं समजतं. या प्रकाराबाबत काही नाट्यरसिकांनी भाजपचे माजी गटनेते नारायण पवार यांच्याकडे तक्रार केली. महापालिकेच्या दोन्ही नाट्यगृहात तिकीट बुकिंगसाठी निश्चित नियमावली करण्याची गरज आहे. कामातून विरंगुळा म्हणून वेळ काढणाऱ्या सामान्य नाट्यरसिकालाही त्याच्या पसंतीच्या रांगेत नाटक पाहण्याचा अधिकार आहे. त्यामुळे या प्रकाराची चौकशी करावी, तसंच नाट्यगृहाच्या तिकीट खिडकीच्या ठिकाणी CCTV लावावेत अशीही त्यांनी मागणी केली आहे. या प्रकारासंदर्भात महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे निवेदन दिलं जाईल असं माजी ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार यांनी सांगितलं. अक्षय तृतीया हा दिवस सौभाग्य, समृद्धी आणि शुभकार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या पार्श्वभूमीवर ठाणे, मुंबईसह राज्यभरातील सराफा बाजारांमध्ये सोन्याच्या खरेदीला मोठा प्रतिसाद मिळतोय. ग्राहकांनी सकाळपासूनच सोन्याचे दागिने, नाणी, बिस्किट आणि इतर मौल्यवान वस्तू खरेदी करण्यासाठी सराफा दुकानांमध्ये गर्दी केली. महागाईच्या पार्श्वभूमीवरही नागरिकांनी पारंपरिक श्रद्धेनुसार सोन्याची खरेदी केली. सराफा व्यावसायिकांनी यावर्षीही मागणीला चांगला प्रतिसाद मिळत असून महिलांच्या दागिन्यांपासून ते गुंतवणूकसाठीच्या 24 कॅरेट सोन्याच्या वस्तूंना मागणी वाढल्याचं सांगितलं. अनेक दुकानांनी या खास दिवशी विशेष सवलती आणि ऑफर्स देऊन ग्राहकांना आकर्षित केलं. सोन्याच्या किमतीत चढ उतार असतानाही शुभमुहूर्त म्हणून सोनं खरेदी करणं ही परंपरा कायम असल्याचं चित्र पाहायला मिळालं.